दशरथा तीन राण्यांना खाऊ घालतात, तीन राण्यांना ते वाटप करतात. आता राण्या तीन आहे आणि ते खिरीचे पात्र, पण ते खीर त्यांना खायला दिली. आता बाकीचा भाग सांगत नाही. हनुमानच्या मनामध्ये अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी वगैरे वगैरे तो भाग. मग ते तिन्ही राण्यांनी तो सेवन केला, तिन्ही राण्या गरोदर झाल्या. मग ते कुलगुरू वशिष्ठ त्या राजाला सांगू लागला दशरथाला, तुझ्या तिन्ही राजा आता गरोदर आहेत, काही दिवसातच त्यांना पुत्रप्राप्ती होणार आहे. पण आपल्या धर्मशास्त्राचा नियम असा आहे की सातव्या महिने मुलगा पोटात जेव्हा होतो तेव्हा तो बाहेरचा ऐकायला लागतो. बाहेरचं त्याला दिसत तर नाही, पण आई पाहते ते दिसते, आई ऐकते तो ते ऐकतो. असं सर्व सातव्या महिने होतं. म्हणजे त्याला पहिल्या महिने काहीच नसतो, तो एक फक्त बुडबुडा असतो. पहिल्या दिवशी बुडबुडा असतो, त्या बुडबुड्याचा तर छोटा गोळा तयार होतो. नंतर तो गोळा तयार झाला की त्याला एक एक अवयव यायला लागते, मग केस यायला लागतात, नखे यायला लागतात, पूर्ण अंगात त्याचे शरीर मानवी शरीर तयार होते. मग हळूहळू तीन महिने चार महिने गेल्यानंतर त्या पोटामध्ये तो असे ते हळूहळू सर्व शरीर मानवी तयार झालं की सातव्या महिन्याचा तो गर्भ झाला की सातव्या महिने मात्र तो पाहू इच्छितो, पण त्याला पोटात असल्यामुळे दिसत नाही. पण आई जे पाहते ते त्याला दिसते, आई जे ऐकते ते दिसते. त्याला गर्भधान संस्कार म्हणतात. कोणता? गर्भधान. गर्भधारण झाला की त्याच्यावर संस्कार, सोळा संस्कार केले जातात. पण एवढं सांगत नाही, तेवढं चांगलं म्हणजे ते बारीक चिरीकले सांगा लागते. मग मग राजाला सांगलं का बा सातव्या महिने डोळे होता, डोळे जेवण करावं लागते, डोळे विचारायला लागतात. तू आता एका एका राणीकडे जा, त्यांना विचार काय काय इच्छा आहे. ते डोळ्याच्या द्वारा पुत्राची आवडी मातेशी डोळा, पुत्राची आवडीच मातेचा डोळा असतो असं तुकाराम महाराजही म्हणतात. आणि मग डोळे पुसावे. मग गेला पहिले राजा, पहिल्यांदा गेला तो कैकेयीच्या महालात गेला दशरथ राजा, विचारू लागला डोळे काय होतात तुला सांग, काय म्हणते बालक. तिनं म्हणलं ज्येष्ठाशी धाडावे दुरी दिगंतरा नये समाचार त्याचा मा. काय म्हणते त्या कैकेयीच्या गर्भ, ज्येष्ठ जो कौशल्याला मुलगा होणार तो मुलगा इतका दूर जावा माझ्यापासून की त्याचा समाचार सुद्धा येऊ नये, म्हणजे त्याला वनात पाठवा. राजाला दुःख झालं, काय काय डोळे आहेत काय हे, काय बिघडलं असेल, काय विनाकारण कौशल्याला मुलगा होणार आहे त्याला वनात पाठवा, असतील डोळे. नंतर राजा जसं सुमित्राकडे गेला, तिला विचारलं, ते म्हणले बा माझी एकच इच्छा आहे, तो गर्भ बनतो. तसं सुमित्रेच्या निमित्तानं की मला असं वाटतं की बा अहर्निश रात्रंदिवस कौशल्याच्या मुलाची म्हणजे जो मुलगा होईल त्याची सेवा करावी. हे झाले सुमित्रेचे डोळे. मग गेला शेवटी कौशल्या कौशल्याकडे गेला. कौशल्य जो गेला तर कौशल्याला बा- भानच राहिलं नाही. ते काय बोलते का असं वाटतं का तिला भूताना झोडपलं का काय काय बाहेरचं बाधा झाली का, अशी आयुष्यात बोलायला लागली. आणि रे धनुष्य
आणि रे धनुष मारिन रावण.